सोन्याचा. लय दिमाखानं लिहिला तो करार पुण्याचा. नजर मिली पलक झुकी शर्मा गई, मुझे एक लड़की पसंद आ गई, मुझे एक लड़की पसंद आ गई. नजर मिली पलक झुकी शर्मा गई, नजर मिली पलक झुकी शर्मा गई, मुझे एक लड़की पसंद आ गई, मुझे एक लड़की पसंद आ गई. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दिमाखानं लिहिला तो करार पुण्याचा. प्रफुल्ल दादा लाईव्हवर स्वागत आहे. प्रफुल्ल दादा तुझं प्रफुल्ल दादा लाईव्हवर स्वागत आहे. चंदू भाऊ लाईव्हवर स्वागत आहे. चंदू भाऊ, भाऊ तुमची तब्येत कशी आहे आणि घरचे कसे आहेत? प्रफुल्ल दादा चांगले आहेत. चंदू भाऊ तुम्ही कसे आहात? चंदू भाऊ, प्रफुल्ल दादा सर्व चांगले आहेत. <clears throat> Like done, धन्यवाद प्रफुल्ल दादा. आज नवीन प्रकारची लाईव्ह कशी भेटली? <laughs> घेतली जरा लाईव्ह नवीन प्रकारची. प्रफुल्ल दादा नाशिकला आहे मी, घरी नाही. दोन दोन दिवस झाले नाशिकला आहे. आणि प्रफुल्ल दादा म्हणतात जय भीम जय भीम नमो बुद्धाय. चंदन भाऊ, चंदू भाऊ जय भीम तुम्हाला. आणि प्रफुल्ल दादा वहिनी आणि दीदी घरी आहे, मी नाशिकला आहे दोन दिवसापासून. मस्तपैकी एन्जॉय करत आहे. <laughs> आज नवीन प्रकारची लाईव्ह म्हणजे मला कळालं नाही. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दिमाखानं लिहिला तो करार पुण्याचा.
सोन्याचा तो पेन त्याले जगी तोड नाही, सोन्याचा तो पेन त्याले जगी तोड नाही. चंदूभाऊ लगेच व्हिडिओ बनवला. <laughs> मी बघितला बरं का तुमचा काल व्हिडिओ, काल की हा कालच बघितला वाटते. त्याच पेनानं भीमाने उभिलेली लोकशाही, त्याच पेनानं भीमाने उभिलेली. आणि जय भीम चंदू, जेवण झालं का? रमाची तब्येत कशी आहे? प्रफुल्ल दादा एकच नंबर. सध्याच व्हिडिओ कॉल झाला रमा दिदीचा, रमा दिदीचा आणि माझा सध्याच व्हिडिओ कॉल झाला. एकच नंबर तब्येत आहे रमा दिदीची पण, मस्तपैकी आहे. आणि okay bye, good night, dream sweet dream, take care. धन्यवाद धन्यवाद प्रफुल्ल दादा, धन्यवाद. आणि चंदूभाऊ काय म्हणता? चंदूभाऊ धन्यवाद. प्रफुल्ल दादा लाईव्ह आल्या. आज नवीन प्रकारची लाईव्ह कशी भेटली भेटलो. Like done. Chandubhau म्हणता भाऊ तुमची तब्येत कशी आहे? प्रफुल्ल दादा अगदी सर्वांना मनापासून धन्यवाद. लाईव्ह काय माहित आहे का, ओरिएंटेशन मी ऑन केलेलं आहे आणि जगी तोड नाही सोन्याचा तो पेन. काहीतरी चुकी होत आहे ओरिएंटेशन मध्ये, काहीतरी गडबड होत आहे. संविधान ज्याला कळलं तोच है शान. नेटवर्क प्रॉब्लेम लाईव्ह ऑन करणार आहे. कधी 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 लाईव्ह ऑन करणार आहे तू प्रभू दादा? माझा जरा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क इश्यू. त्याच पेनाने भीमा वाली मिळाला या संविधानार, ज्याला कळलं तोच है शानर. मी कुठं म्हणतो भीमाला मानार, मी नाही सांगता भीमाला माना म्हणून, तुम्ही माना, जो शान आहे तोच माना. आता लाईव्ह चालू करणार आहे का? माझा नेटवर्क इश्यू आहे. बरेच दिवसानंतर लाईव्ह घेतलेले भाऊ मी. प्रफुल्ल दादा आज जरा निवांत होतो, नेट उडला होता म्हणून लाईव्ह घेतली. हा ओके ओके प्रफुल्ल दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट करून ठेव. नेट उडलं ना तर शंभर टक्के तुझ्या लाईव्हला येतो प्रफुल्ल दादा. प्रफुल्ल दादा कमेंट करून ठेव, म्हणजे माझा नेट उडलं तर तुझ्या लाईव्हला येतो मी. आता जस्ट दीड जी मिनिट आहे, लाईव्ह कधी पण संपून जाईल, लाईव्ह कधी पण संपून जाईल. दीड जी मिनिट आहे नेट, दिवसभरात तुम्हाला दीड जी बीच नेट येते. आताच बाहेरून आलो आहे, म्हणजे बाहेर म्हणजे भरपूर लांब गेलो होतो, आज नाशिकच्या पुढे गेलो होतो दिंडोरीला.
नाशिकपासून जवळपास चाळीस किलोमीटर असन. नाशिकपासून चाळीस किलोमीटर दिंडो दिंडोरी आहे, तिथे गेलो होतो. बराच उशीर झाला. आजच आजच आताच घरी आलो बघा. घरी आलो आणि जेवण वगैरे केलं आणि मी म्हटलं चला आता नेट उडलाय तर थोडं लाईव्ह घेऊ, तर लाईव्ह घेतली. लाईव्हला लाईक का बरं दिसत नाही पण? प्रफुल्ल दादा लाईक तर केलं म्हणजे नाही, कमेंट केली आहे. प्रफुल्ल दादा कमेंट तर केली, लाईव्हला लाईक तर केली, पण लाईक दिसत नाही तर कसं काय कडे? सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही. काय सांगा आता, बायकोनं चार्जर दिलं नाही वाचचं, घड्याळचं चार्जर दिलं नाही सोबत. बायको विसरली घड्याळचा चार्जर द्यायला. त्याच पेनानं भीमाने उभी केली लोकशाही. कशी आपली रूम वगैरे? काय सांगू प्रफुल्ल, लाईकच दिसत नाही इकडे. सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही. प्रफुल्ल नवीन नवीन लाईव्ह चालू करत आहे, पण एक गोष्ट सांगतो बघ भाऊ तुला, एक अनुभवाची गोष्ट आहे प्रफुल्ल दादा तुला. एक तू नवीन नवीन लाईव्ह चालू करत आहे, मी तर तुझ्या लाईव्हला कधी आलो नाही प्रफुल्ल दादा, पण एक अनुभवाची गोष्ट सांगतो प्रफुल्ल दादा तुला. प्रफुल्ल दादा एक अनुभवाची गोष्ट सांगतो प्रफुल्ल दादा, तू नेट लाईव्ह चालू करताय ना, लायकी नसलेल्या लोकांना फक्त भाव देऊ नको तुझ्या लाईव्हला. लाईव्हला तुझ्या प्रफुल्ल दादा तुझ्या आता तू नवीन लाईव्ह चालू करताय ना, तर तुला एक अनुभव सांगतो. लायकी नसलेल्या लोकांना जास्त भाव देऊ नको. हा हॅलो हाय बाय असं करायचं फक्त, विषय संपला. लायकी नसलेल्या लोकांना जर भाव दिला तर आपला ते फायदा घेतात प्रफुल्ल दादा. हे गोष्ट फक्त तू तुझ्या डोक्यामध्ये राहू दे फक्त. तू आता नवीन नवीन लाईव्ह चालू करताय ना, म्हणून एक अनुभवाची गोष्ट सांगतो. तू बरेच बरेच लाईव्हला मला दिसला तू प्रफुल्ल दादा. मला तू जवळपास माझी तुझी ओळख लाईव्हलाच झाली. प्रफुल्ल दादा, प्रसाद दादा, तनुजाताई धमापूरकर, तनुताई पवार, लाईव्हलाच ओळख झाली. आणि प्रफुल्ल दादा तुला एक गोष्ट सांगतो मी, लायकी नसलेल्या लोकांना फक्त भाव देऊ नको. भाव दिला ना, लायकी नसलेल्या लोकांना जर भाव दिला ना तर आपला पण एक फायदा घेत असतात बघ. माझ्यासोबत झालेलं आहे बरं का, म्हणून तुला सांगत आहे. जास्त भाव द्यायचा नाही, फक्त हाय हॅलो बाय करायचं फक्त बस.
त्याच पेनानं भीमाने उभी लिहिली लोकशाही. आणि आपलेच गद्दार असतात बरं का, आपलेच गद्दार असतात. <laughs> नाद करते काय माय. ओके, हो हो प्रफुल्ल दादा, अं, खरंच मी तुला अनुभवाची गो गोष्ट सांगतो बघ एक. त्याच पेनानं भीमाने उभी लिहिली लोकशाही, सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही. मी कुठं म्हणतोय भीमाला मानार, भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया सारी दुनिया दिवानी. भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दिवानी, नाव भीमाचं घेता येते देवा. तनुताई, अरे बाप, नवीन जागेवर दिसत आहे. तनुताई क्रांतिकारी जय भीम लावले. आणि तुझी वहिनी तनुताई घरी आहे. त्याच पेनानं भीमा उभी लिहिली लोकशाही. माझा नेटवर्क नेटवर्क प्रॉब्लेम आहे जरा, असं गोल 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 फिरते ना. दुधी दुधी डाम डाम दुधी दुधी डाम. त्याच पेनानं भीमाने. जय भीम जय भीम तनुताई जय भीम. तेच म्हटलं नवीन जागेवर दिसत आहे. हो हो, नवीन जागे जागेवर आहे. जेवण झालं का तनुताई तुझं? आताच अं, सप्तशृंगी वणीगड आहे ना, तिथं दिंडोरी आहे. दिंडोरी दिंडोरी सप्तशृंगी वणीगडच्या पहिलेच दिंडोरी आहे, तिथं गेलो होतो. तिथून आता जस्ट आलो बघ, आलो आणि जेवण केलं आणि मी म्हटलं चला आता नेट उरलं तर लाईव्ह घ्यावा म्हटलं जरा, म्हणून लाईव्ह घेतली. काय होतं यार. नजर मिली पलक झुकी शर्मा गई.